आज आपण महत्त्वाच्या किचन टिप्स पाहणार आहोत. स्मार्ट गृहिणींसाठी आपण स्मार्ट किचन टिप्स पाहतोय. सर्वच टिप्स खूप महत्त्वाच्या आहेत किंवा रोजच्या जीवनामध्ये तुम्हाला उपयोगी पडणाऱ्या आहेत. त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला स्किप करू नका. तर टिप्स नंबर 1 आहे, दररोज रात्री झोपण्यापूर्वी तळपायांना तेलाने मालिश केल्यास डोळ्याची दृष्टी सुधारते. टिप्स नंबर 2, वाटाणा, पावटा किंवा बटाटा या भाज्यांना वाटण केलेले नसेल किंवा वाटण करायचा कंटाळा आला असेल तर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालावा, याने भाजी चविष्ट होते आणि दाटसर पण होते. टिप्स नंबर 3, नाश्ता बनवायला उशीर झाला असेल तर झटपट कुरकुरीत डोसा बनवण्यासाठी बारीक रव्यामध्ये दही, 2 चमचे गव्हाचे पीठ घालून त्यामध्ये आवडीनुसार बारीक चिरलेली मेथी, कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर किंवा आवडीप्रमाणे तुम्ही आणखी पण याच्यामध्ये भाज्या ॲड करू शकता आणि नंतर पाणी घालून बॅटर बनवा आणि 10 मिनिटे भिजत ठेवा आणि मग डोसे बनवा. खूप मस्त कुरकुरीत हे डोसे तयार होतात. टिप्स नंबर 4, रात्री तांब्याच्या भांड्यात पाणी भरून ठेवून सकाळी पिणे आरोग्यासाठी खूप चांगले असते. याच्यामुळे कोलेस्ट्रॉल जे आहे ते कमी होते. टिप्स नंबर 5, सकाळी उपाशीपोटी आवळा चावून खाल्ल्याने शरीरात व्हिटॅमिन सीची कमतरता राहत नाही. नंबर 6, पराठ्यामध्ये कस्तुरी मेथी जाडसर वाटून घातल्याने खूप छान पराठे तयार होतात. पराठे चवीला खूप चविष्ट लागतात. टिप्स नंबर 7, जर भेंडी चिकट होत असेल तर त्यात काही थेंब लिंबाचा रस टाका, याने चिकटपणा निघून जाईल आणि भेंडी ही चांगली छान कुरकुरीत तयार होईल. टिप्स नंबर 8, सकाळी नियमित पोट साफ होत नसेल तर 1 ते 2 ग्लास कोमट पाणी सकाळी उठल्यानंतर प्यावे, याच्यामुळे पोट अगदी छान साफ होते. टिप्स नंबर 9, पुऱ्या खुसखुशीत होण्यासाठी कणिक मळताना थोडेसे तांदळाचे पीठ घालून मळावे, पुऱ्या छान खुसखुशीत होतात. टिप्स नंबर 10, लसूण निवडताना तो गरम पाण्यात थोडा वेळ भिजवा, याने साले लवकर निघते. टिप्स नंबर 11, बेसिंगमध्ये प्लास्टिकची किंवा स्टीलची जाळी वापरल्याने अन्नाचे कण सिंकच्या पाईपमध्ये जात नाही आणि सिंक पण तुंबणार नाही. टिप्स नंबर 12, नॉनस्टिकची भांडी चकचकीत राहण्यासाठी भांडी लिंबाच्या फोडीने घासावी. या भांड्यांना कधीही तारेची घासणी वापरू नये, याच्यामुळे भांडी खराब होतात. टिप्स नंबर 13, कोणतीही भाजी करताना ग्रेव्ही मसाला परतताना गॅस मंद ठेवा, यामुळे रंग छान येतो आणि स्वादही चांगला लागतो. टिप्स नंबर 14, लसूण पेस्ट जास्त काळ टिकवण्यासाठी त्यात मीठ आणि तेल टाकून एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवा, याने पेस्ट जास्त दिवस टिकते.
टिप्स नंबर 15, मसूर डाळ बारीक वाटून त्याचा मास्क चेहऱ्यावर लावल्यास डाग मुरूम दूर होतात, तसेच स्किन टाईट होते आणि चेहरा तरुण दिसतो. टिप्स नंबर 16, जर भेंडी चिकट होत असेल तर त्यात काही थेंब लिंबाचा रस टाका, त्याने चिकटपणा निघून जाईल. टिप्स नंबर 17, मलाईमधून जास्तीत जास्त तूप काढण्यासाठी त्यात बर्फ घालून मिक्सरमध्ये फिरवा. यामुळे लवकर लोणी तयार होते आणि लोणी पण जास्त निघते आणि उरलेल्या पाण्याचे तुम्ही ताक किंवा पीठ मळण्यासाठी त्याचा वापर करू शकता. टिप्स नंबर 18, झटपट कुरकुरीत बटाटा चिप्स बनवण्यासाठी बटाट्याचे पातळ काप करून बर्फाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवा, नंतर तळून घ्या. चिप्स खूप कुरकुरीत छान तयार होतात. टिप्स नंबर 19, काजू व बदाम आणि इतर ड्रायफ्रूटला कीड लागू नये म्हणून डब्यात 2 ते 3 लवंगा ठेवा. ते अशा आपल्या सगळ्या टिप्स होत्या, नक्कीच तुमच्या उपयोगाच्या आहेत. चला तर धन्यवाद.